नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
शतक महोत्सवी नाट्यसंमेलनाविषयी समन्वयक मोहन डांगरे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी सौ मनीषा आवळे यांना माहिती सांगितली. हे संमेलन सोलापूर जिल्ह्यातील युवक, महिला, विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. या संमेलनात नाट्यजागर होणार असून एकांकिका, बालनाट्य, नाट्यछटा, समूह नृत्य आदी कलाप्रकार सादर होणार आहेत. आपला कलाविष्कार दाखवण्याची सुवर्णसंधी या संमेलनाच्या निमित्ताने प्राप्त झाली आहे. संमेलनात सर्वांनी सहभागी होण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आवाहन करावे, असे मनोगत मोहन डांगरे यांनी व्यक्त केले. या प्रसंगी प्रमुख कार्यवाह विजयकुमार साळुंके, कोषाध्यक्ष दिलीप कोरके, नियामक मंडळ सदस्य सुमित फुलमामडी, समन्वयक कृष्णा हिरेमठ, किरण लोंढे, आशुतोष नाटकर, किरण फडके, मिलिंद पटवर्धन, सृष्टी डांगरे आदी उपस्थित होते.